नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, वांगी पिकावर सध्याच्या परिस्थितीमध्ये शेंडअळी किंवा फळ पोखरणारी अळी या दोन्हींचा प्रादुर्भाव सगळ्यात जास्त आहे. कारण काय आहे, याच्यावर उपाय काय करायचा आहे, कमीत कमी खर्चामध्ये कसं याचं शेड्यूल बसवायचं आहे आणि कमीत कमी फवारण्यामध्ये याच्यावर नियंत्रण कसं मिळवायचं आहे याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जे शेतकरी आपल्या Green gold Agri चॅनलवर नवीन असतील आणि सर्वप्रथम हा व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, वांगी लागवड यावर्षी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. आत्तापर्यंत जे काही शेतकऱ्यांचा माल चालू आहे, कमी रेट आहे, नक्कीच 100% रेट कमी आहे. कारण हा जो कालावधी आहे साधारणतः जानेवारी नंतरचा फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हे 3 ते 4 महिने या कालावधीमध्ये ठराविक वेळेवरच किंवा ठराविक कालावधीमध्येच रेट उचललेला असतो. बाकी हा जो सीझन आहे हा पूर्णपणे ऑफ सीझन असतो वांग्यासाठी, कारण हीट जास्त असते. ज्यावेळेस हीट कमी व्हायला लागते त्यावेळेस ॲटोमॅटिकली बाजार उचलतात, मागणी वाढते आणि त्यावेळेस अशाच वेळेस शक्यतो जो सप्लाय व्हायला पाहिजे तो सप्लाय थोडाफार कमी पडतो, म्हणून रेटसुद्धा उचलतात. आणि त्याचमुळे आता जो काही वांगी लागवडीचा व्हिडिओ असणार आहे तो मी तुम्हाला देणारच आहे. पण ज्या शेतकऱ्यांनी ऑलरेडी वांगी लागवड करून ठेवली आहे आणि हीटमुळे फळ पोखरणारी अळी असेल किंवा शेंडअळी असेल यांचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात वाढतोय, तर याच्यासाठी आपल्याला नियंत्रण करण्यासाठी काय काय उपाययोजना करायची आहे ती मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर विनंती फक्त एकच असेल, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे डोस मी तुम्हाला सांगत आहे डोस व्यवस्थित आहे का, फार तर तुम्ही एखाद्या डायरीवर लिहून ठेवा आणि त्याच प्रमाणात आणि त्याच वेळेवर या फवारण्या तुम्हाला करायच्यात. जर तुम्हाला कमीत कमी खर्चामध्ये पूर्णपणे नियंत्रण मिळवायचं असेल तर या फवारण्या नक्की करा. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिली मी तुम्हाला सांगणार आहे रासायनिक फवारणी, कारण सगळ्यात पहिलं तर आपण शेतकरी तेच करतात आणि खूप वेळा उपाययोजना करूनसुद्धा तुम्हाला रिझल्ट मिळत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला हे करणं पहिलं बंधनकारक आहे. तर अशा वेळेस तुम्हाला निवडायचं आहे प्रोक्लेम किंवा घटक सांगत आहे इमामेक्टिन बेन्झोएट 5% हा तुम्हाला घ्यायचा आहे साधारणतः 12 ग्रॅम प्रति पंपासाठी. याला तुम्ही रेग्युलरमध्ये 10 ग्रॅम हा वापरता, तर आपल्याला 10 ग्रॅम न वापरता 12 ग्रॅम प्रति पंपासाठी याचं प्रमाण वापरायचं आहे. त्यासोबत याला जोड द्यायची आहे आपल्याला चांगल्या प्रकारच्या कीटकनाशकाची, कीटकनाशक किंवा अंडीनाशक दोन्हीही काम करणार. तर याच्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे प्रोफेक्स सुपर, ज्याच्यामध्ये प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन 4% हा कंटेंट आपल्याला पाहायला मिळतो. याचं प्रमाण आपल्याला वापरायचं आहे 2 मिली प्रति लिटर पाण्यासाठी. ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपण चांगल्या प्रकारे स्प्रे घ्यायचा आहे. स्प्रे घ्यायचा आहे म्हणजे व्यवस्थित पूर्ण झाड हे चहूबाजूनं ओलं करायचं आहे, फक्त वरून वरून मारायचं नाही आहे, कारण जिथं आपली अळी आहे किंवा जिथं अळी जाऊन बसलेली आहे किंवा जिथं अंडी घातलेत तिथपर्यंत जर औषध गेलं तर आपल्याला चांगल्या प्रमाणात रिझल्ट मिळतो, अन्यथा तो मिळत नाही.
त्यामुळं बरेच शेतकरी म्हणतात की आम्ही भरपूर मारलं पण काही रिझल्ट मिळाला नाही. त्याच्यासाठी जी फवारणी आहे ती व्यवस्थित झाली पाहिजे. व्यवस्थित फवारणी झाली तर लक्षात ठेवा, तुम्हाला जिथं 4 फवारणी लागतात तिथं तुम्हाला 2 फवारणीमध्ये चांगला रिझल्ट मिळतो. यासोबत तुम्ही एखादं पोषक मारू शकता किंवा नाही जरी घेतलं तरी हरकत नाही, पण आपल्याला अळीपासून नियंत्रण मिळवायचं आहे तर हे प्रमाण तुम्हाला वापरणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट 5% 12 ग्रॅम प्रति लिटर पाण्याचं प्रति पंपासाठी आणि 2 ग्रॅम 2 ml Profex super प्रति लिटर पाण्यासाठी हे प्रमाण तुम्हाला वापरायचं आहे. ही फवारणी पहिली झाली की याच्यानंतर साधारणतः 4 ते 5 दिवसानंतर, शक्यतो 5 दिवसानंतर तुमच्याकडे जर ताकंडी तयार असेल तर ताकंडीची फवारणी करायची. ताकंडीची फवारणी करताना रेग्युलर जे प्रमाण आहे तुम्ही 200 ml पर्यंत वापरता किंवा मी जे सांगतो ते प्रमाण, पण याच्यासाठी तुम्हाला कमीत कमी 300-350 मिली घ्यायचं आहे आणि त्याने सुद्धा परत एकदा पूर्ण झाड तुमचं धुवून टाकायचं आहे. ह्या 2 फवारण्या केल्या तर तुम्हाला कमीत कमी 50% रिझल्ट हा मिळालाच पाहिजे. जर 50% रिझल्टसुद्धा तुम्हाला मिळत नसेल तर तुम्हाला फवारण्या जास्त होणार आहेत आणि त्या ठिकाणी तुमचा खर्च जास्त वाढणार आहे. त्यामुळे मग त्याच्यावर तिसरी उपाययोजना काय करायची, तर ज्या काही शेंडीवर तुम्हाला अळी दिसते किंवा जे शेंडे तुमचे सुकलेले आहेत ते शेंडे खालून कट करायचे. कट केल्यानंतर ते शेंडे एका टोकरीमध्ये गोळा करायचे आणि ते बाजूला नेऊन जाळून टाकायचे आणि त्याच्यानंतर हा स्प्रे करायचा आहे. परत दोन्ही स्प्रे रिपीट करायचे, यामुळे तुम्हाला चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळेल. आता फळ पोखरणारी अळी, तर फळ पोखरणारी अळीसुद्धा खूप काही कमी डोक्याला ताप नाही आहे. खास करून लागवड जी आहे ही जास्त दाट लागवड झाली किंवा जवळजवळ लागवड झाली तर या दोन्हीही समस्या जाणवतात. आणि हेच मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण खूप साऱ्या व्हिडिओमध्ये हे सांगत आहे की लागवड जी आहे, लागवड आपली प्रॉपर डिस्टन्सवर जर झाली तर या समस्या तुम्हाला जास्त जाणवत नाहीत. जर लागवड जवळजवळ असेल म्हणजे 2 झाडाचं अंतर जरी जास्त असेल तरीसुद्धा ही समस्या जाणवते. तर अशा वेळेस आता फळ पोखरणारी अळी जर असेल तर काय वापरायचे, तर त्याच्यासाठी आपल्याला फेंडाल हे कीटकनाशक वापरायचे, जे साधारणतः 2 मिली प्रति लिटर पाण्यासाठी वापरायचे. फेंडाल हे खूप चांगल्या प्रकारे काम करतं आणि याचा वापर तुम्ही फक्त वांगीच नाही तर टोमॅटोसाठी सुद्धा वापरू शकता किंवा इतर फळभाज्यांसाठी सुद्धा वापरू शकता, जे डायरेक्टली फळावर अटॅक करतात किंवा फळाला मोठं होल करतात. हे कीटकनाशकसुद्धा अतिशय प्रभावी आहे आणि चांगल्या प्रमाणात त्याचा रिझल्टसुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच याच्यानंतरही साधारणतः 5 दिवसानंतर आपल्याला पुन्हा ताकंडीचीच फवारणी करायची आहे आणि सेम तेच प्रमाण असणार आहे साधारणतः 300 मिली प्रति पंपासाठी. या 2 फवारण्या करा आणि जवळजवळ 80 ते 90% आपल्याला याचा रिझल्ट मिळतो आणि प्रॉपरली रिझल्ट मिळतो. तर या दोनच फवारण्यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवू शकता. ज्या शेतकऱ्यांना या 2 फवारण्यामध्ये सुद्धा नियंत्रण मिळत नाही त्यांनी शक्यतो पुन्हा तिसरा जो स्प्रे आहे हा 2 कीटकनाशक एकत्र करून घ्यायचा आहे, ज्याच्यामध्ये एक पॉयझनस असलेलं कीटकनाशक असायला पाहिजे, ज्याच्यामुळे काय होतं की गॅस पॉयझन जे आहे हे जास्त दिवस आपल्या झाडांप्रमाणे झाडांमुळे जे झाडांसभोवती घुमत राहतं यामुळं त्या गॅसमुळे ती कीड जी आहे याच्यावर परिणाम होतो आणि त्याच्यावर एकतर त्याला ते गिळता येत नाही किंवा झाड खाता येत नाही आणि घशामध्ये ते गुंततं. लॅम्बडा सायलोथ्रिन म्हणजेच गॅस पॉयझन कीटकनाशक.
जे तुम्हाला कराटेच्या नावाने पण मिळतं किंवा इतर नावाने पण मिळतं, किंवा एखादा दुकानदार तुम्हाला हमला पण देतो, त्याच्यामध्ये सुद्धा सायपरमिथ्रिन आहे. तर हे जे थ्रीन शेवटी जे थ्रीन कीटकनाशक येतात हे शक्यतो थोडेफार गॅस पॉयझन असतात. काही वेगळे असतात ज्यामध्ये मिओथ्रिन असेल किंवा मग लॅम्बडा सायहॅलोथ्रिन असेल किंवा सायपरमिथ्रिन असेल. सायपरमिथ्रिन हे कमी गॅस आहे, मिओथ्रिन थोडंसं कमी आहे, पण लॅम्बडा सायहॅलोथ्रिन जे आहे हे थोडंसं जास्त गॅस पॉयझनस आहे. त्यामुळं वेगवेगळे प्रमाण आहेत, तुम्ही त्याच्यानुसार घेऊ शकता. हे तुम्हाला मी का सांगतो एवढं की कमी गॅस पॉयझन, थोडं जास्त गॅस पॉयझन किंवा जास्त गॅस पॉयझन, तर याच्यामुळेच आपल्याला ते रिझल्ट मिळणार आहेत. ज्या शेतकऱ्यांनी ऑलरेडी रासायनिक भरपूर वापरले त्यांनी लॅम्बडा सायहॅलोथ्रिन हेच वापरलं पाहिजे, कारण तुम्ही सायपरमिथ्रिन किंवा मिओथ्रिन वापरून तुम्हाला तो रिझल्ट पाहिजे तसा मिळणार नाही. तर हे जे फवारण्या आहेत या फवारण्या तुम्हाला कराव्या लागणार आहेत. आणि विशेष म्हणजे जर तुमची लागवड जी आहे ही जर जवळ असेल तर मला तर असं वाटतं की ज्यांची लागवड खूप दाट आहे, आतमध्ये चालता येत नाही, अशा शेतकऱ्यांना 3 ते 4 फवारण्या कराव्याच लागणार आहेत. ज्यांची लागवड जी आहे व्यवस्थित आहे, कमी आहे, म्हणजे कमी जास्त अंतर ठेवलेलं आहे, आतमध्ये फिरता येतं, हवा मोकळी राहते, अशा ह्याच्यात तुम्हाला 1 किंवा 2 फवारण्यामध्ये प्रॉपर रिझल्ट मिळून जाईल. तर मित्रांनो, ही होती आजची आपली शेंडाळी किंवा फळ पोखरणारी अळी याच्यावर नियंत्रण मिळवणारी माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला अजिबात विसरू नका. त्यासोबतच आता बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटत असेल की रासायनिक सांगितलंय, पण आत्ताची कंडिशन अशी आहे की वातावरण बदलतंय, या वातावरणामध्ये मावा जरी पडला तरी तो कंट्रोल होत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर शेंडाळी किंवा फळ पोखरणारी अळी जर येत असेल तर ती सुद्धा नियंत्रण करणं खूप अवघड आहे. आणि म्हणून याच्यासाठी तुम्हाला दोन्हीही पर्याय दिलेले आहेत. याच्यामध्ये एक रासायनिक सोबत नैसर्गिक, या दोन्हींचंही एक तुम्हाला ग्रुप करायचं आहे किंवा दोन्ही कॉम्बिनेशन करायचं आहे, एका पाठोपाठ एक आलटून पलटून फवारण्या घ्यायच्यात, ज्याच्यामध्ये तुम्हाला एका फवारणीला खर्च लागेल तर दुसरीला नाही. यामुळं तुम्हाला हे प्रयोग नक्की करायचे आणि 100% करा, ज्याच्यामुळे तुम्हाला रिझल्ट मिळेल. धन्यवाद.